नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण devpuja तर दररोज करतोच, पण आपल्यापैकी नव्वद टक्के लोक ही devpuja करताना काही चुका करत असतात, त्यामुळे त्यांना देव पावत नाही. आणि देवपूजेचं महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या कोणत्या चुका आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जी devpuja रोज करतो ती का करत असतो, यामागील शास्त्रीय कारण काय आहे हे पाहूयात. देवाची जी पूजा केली जाते त्या देवाला खुश करणं हा उद्देश असला तरीही गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती यानं पूजा करण्यामागचं काय शास्त्र आहे तर बघा, माणसाप्रमाणे देवाचा स्वभाव नसल्याने देवाला खुश करण्याचा प्रश्न येतच नाही. सर्वप्रथम भक्ती मार्गातील सर्व साधन पद्धती भक्तांचे देवाबद्दल असणारे भाव निर्माण करतात. शास्त्रोक्त आपण जर पूजा केली तर आपली भाववृद्धी होते आणि ईश्वराचं अस्तित्व आपल्याला जाणवतं. नित्यपूजेमध्ये आपण वापरण्यात येणारे घटक पूजेच्या दृष्टीनं आणि त्यांचं काय महत्त्व आहे हे आपण पाहणार आहोत. आता आपण दैनंदिन जी पूजा करतो त्यामध्ये आपण सर्वप्रथम काय करतो तर आपली devpuja करताना सर्वप्रथम आपण देवघर स्वच्छ पुसून घ्यायला हवं. दररोज देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्यापैकी काही जण फक्त आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा असं देव देवघर पुसत असतात, पण ही चूक तुम्ही करू नका. तर devpuja करत असताना सर्वप्रथम आपण देवघर हे दररोज पुसायचं आहे. त्यामुळे काय होतं तर देवघरामधून सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात प्रक्षेपित होते. आपण पूजत असलेल्या देवतांच्या मूर्तीत पवित्र लहरी याव्यात म्हणून आपण काय करतो तर त्यांना नित्यपणे स्नान घालतो. म्हणून स्नान घालत असताना देवांना प्रत्येक देव वेगवेगळ्या प्रत्येक देवाला वेगवेगळं स्नान घालायचं आहे. एकत्र देव घेऊन त्यांना स्नान घालायचं नाहीये. आता बरेच लोक काय चूक करतात तर एकाच भांड्यामध्ये सर्व देव घेतात आणि त्यांना स्नान घालतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. तर आपण असं न करता प्रत्येक देवाला वेगवेगळं स्नान घालून त्याच्यानंतर काही लोक ओलेच देव देवघरात मांडतात, तर तसंही करायचं नाहीये तुम्हाला. हे देव तुम्हाला धुतल्यानंतर स्वच्छ स्नान घातल्यानंतर स्वच्छ कपड्यांनी त्याला पुसून घ्यायचे आहेत, कोरडे करायचे आहेत आणि मगच त्यांना स्नानपन्न करायचं आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी गोष्ट ती म्हणजे गंध लावतो. गंध किंवा चंदन सर्व देवतांना आपण गंध लावत असतो. म्हणजे काय तर गंधाकडे आकर्षित होतात देव. देवतांच्या आपल्या पूजेतील मूर्तीत आकर्षित होऊन राहावं यासाठी काय करायला लागतं, देवतांना चंदन लावावं लागतं किंवा गंध टिक्का आपण म्हणतो तो टिक्का लावायला लागतो. त्याच्यानंतर अक्षदा का ला टाकायचे असतात बघा. तर अक्षदा म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला सांगते, तर अक्षदा हे न तुटलेले तांदूळ म्हणजे यालाच अक्षदा म्हणतात. आता काही लोक काय करतात, अर्धे तुटलेले तांदूळ वगैरे वापरतात देवपूजेमध्ये, devpuja करत असताना. तर तसं न करता आपण नेहमी पूर्ण जे न तुटलेले तांदूळ असतात, अख्खे तांदूळ, ते तांदूळ म्हणजेच ते अक्षदा आपण देवांना अर्पण करायचे आहेत. आता देवांना अक्षदा वाहिल्यावर देवांची शक्ती त्या अक्षदांकडे आकर्षित होते आणि वाहिलेल्या अक्षदांमध्ये त्या देवांची कंपने निर्माण होतात. गणेश मूर्ती, कलश अथवा कोणत्याही देवतांची मूर्ती ठेवताना त्या मूर्तीखाली आपण तांदूळ ठेवतो बघा, म्हणजेच काय अक्षदा ठेवतो. त्या तांदळात देवांची कंपन शक्ती येते आणि हे तांदूळ नंतर रोजच्या तांदळात आपण मिक्स करून भात खाल्ल्यास ती शक्ती आपल्याला मिळते. म्हणून आपण काय करायचं, न तुटलेले तांदूळ, अख्खे तांदूळच अक्षदा म्हणून आपण देवासाठी वापरायचे आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे फुलं. आता विशिष्ट रंगाकडे त्या त्या देवता आकर्षित होतात. उदाहरणार्थ गणपती बाप्पाला आपल्या लाल रंगाकडे आकर्षित असतो, म्हणजेच काय लाल रंग खूप प्रिय आहे गणपती बाप्पांना. तसंच शंकरांना सफेद रंग, विष्णूंना पिवळा रंग, अशा प्रकारे प्रत्येक देवी देवतांचा विशिष्ट रंगाकडे देवी देवता आकर्षित असतात. म्हणून आपल्याला शक्य असेल तर आपण त्या देवतांना जे रंग आवडतात त्याच रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. आता कोमेजलेल्या फुलांचा रंग बदलतो, म्हणून कोमेजलेली फुलं आपण देवाला व्हायची नाहीत आणि शिळी फुलंसुद्धा आपण ठेवायची नाहीत. जर सकाळी तुम्ही devpuja केलीत आज सकाळी, तर ती उद्या सकाळी आपण ती शिळी फुलं काढायची आहेत, तीच फुलं परत आपण देवाला व्हायची नाहीत. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे हळद कुंकू. आता कुंकू हळदीपासून बनवतात आणि हळद पृष्ठभागाखाली निर्माण होते, म्हणून जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतीपेक्षा हळदीत भूमी लहरी जास्त असतात. असं पृथ्वीतत्व असलेले हळदी कुंकू वाहिल्यानं काय होतं तर मूर्तीतील दैवी लहरी जोरात प्रक्षेपित होतात, म्हणून पृथ्वीवरील अनिष्ट शक्तींचा त्रास होत नाही. म्हणून पूर्वीच्या काळी स्त्रिया ठसठशीत कुंकू लावत असत बघा, आणि पुरुषही टिळा लावूनच बाहेर पडत असत. पण आजकाल लोक ते लावण्यास टाळतात. पण तसं न करता आपण जेव्हा कधी घराबाहेर पडू कामानिमित्त, तर त्यावेळी आपण घरामधून जाताना कुंकवाचा किंवा अष्टगंधाचा टिळा लावूनच आपण, चंदनाचा टिळा लावूनच आपण घराबाहेर पडायचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे धूप. आता आपण प्रत्येक देवी देवतांना devpuja करत असताना दररोज धूप दाखवतो. तर धूप हे काय आहे तर सुवासिक वायुरूप द्रव्य आहे आणि या सुगंधामुळे देवता पूजास्थळी आकर्षित होतात आणि धूपानं घरातील आपल्या नकारात्मक जी ऊर्जा असते ती सुद्धा नष्ट होते. म्हणून सकाळ संध्याकाळ आपण धूप अगरबत्ती लावूनच पूजन करायचं आहे. आता काही लोक दररोज धूप दीप लावत नाहीत, तर तुम्ही नक्कीच धूप घरामध्ये लावत जावा, तसंच सर्व घरामध्ये धूप फिरवत सुद्धा जावा. यामुळे काय होतं, आपल्या घरातील नकारात्मक जी ऊर्जा आलेली असते ती पूर्णपणे नष्ट होते. त्याच्यानंतर दीप. आता खरी पूजा आत्मज्योतीनेच करायची असते. आपली साधना अल्प असल्याने ते आपल्याला जमत नाही, म्हणून संकेत रूपानं निरंजनात गाईच्या तुपात वात पेटवून देवतांना ओवाळतात बघा. तुपाच्या दिव्यातून निघणाऱ्या लहरी या सूक्ष्म असल्याने त्या अतिसूक्ष्म अशा देवतांच्या लहरी उत्कृष्ट करणाऱ्या असू शकतात. म्हणून वाढदिवसाला निरांजनाने ओवाळणे हा भाग खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर दररोज नित्य devpuja आपण करत असताना देवी देवतांना आपण गाईच्या तुपाचा दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर शेवटी ती म्हणजे आरती. आता आरती आपण सर्व devpuja झाल्याच्या नंतर मग आपण आरती करतो. तर आरती करताना घंटा आणि इतर जे वाद्य वाजवतात ना, त्यामुळे काय होतं तर मूर्तीत आलेली देवतांची जी शक्ती असते ना ती बाहेर प्रक्षेपित व्हायला मदत होते आणि त्यामुळे वाद्य तालात वाजवायचे आपण आणि आरतीसुद्धा सुरात म्हणायची. बेसूर जे वाद्य असतात ना वाजवणं व बेसूर आरती करणं म्हणजे वातावरणातील अनिष्ट शक्ती आकृष्ट करणं असं होतं. म्हणून आपण जेव्हा आपण आरती करतो तेव्हा ताला सुरामध्ये अशीच म्हणावी आरती. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट ती म्हणजे नमस्कार. आता नमस्कार करताना काय करायचं तर हाताचे तळवे एकमेकांना जोडले जातात. त्यामुळं काय होतं, आपण जेव्हा नमस्कार करताना हाताचे तळवे एकमेकांशी जोडतो त्यामुळे एक विशिष्ट मुद्रा तयार होते आणि या मुद्रेमुळे आपण देवतांकडून येणाऱ्या शक्ती ज्या असतात ना, ज्या लहरी असतात त्या जास्त प्रमाणामध्ये आपण ग्रहण करू शकतो. म्हणून नमस्कार हा दोन हात जोडून एकामेकांना तळवे ते आपल्या छातीजवळ ठेवून मगच नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर नैवेद्य किंवा प्रसाद. आता प्रत्येक देवतेचा प्रसाद हा ठरलेला असतो. त्या त्या देवतांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य जर आपण दाखवला ना तर त्या देवतांची शक्ती लहरी नैवेद्यातील प्रसादात सुद्धा येते बरं का. असा प्रसाद आपण खाल्ला ना तर आपणासही ती शक्ती मिळते. फार वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी देवासंदर्भात प्रत्येक कृती शास्त्रोक्त पद्धतीने ठरवून दिलेली आहे. म्हणून शेवटी कृती भावपूर्ण केल्याशिवाय अनुभूती येत नाही. त्याच्यानंतर सर्वात शेवटी ती म्हणजे प्रदक्षिणा. प्रदक्षिणा घातल्यामुळे काय होतं बघा, तर प्रदक्षिणा घातल्याने देवतांच्या अष्टबाजूने ज्या येणाऱ्या लहरी असतात ना, त्या लहरी आपण ग्रहण करू शकतो आणि सद्गुरूंची कृपादृष्टी अपेक्षित असेल ना तर पूर्ण श्रद्धेने आपण पूजा कर्म करायचं आहे आणि आराध्याची सुद्धा कृपा प्राप्त करायची आहे. तर अशा प्रकारे देवपूजेचं महत्त्व या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेलच अशी अपेक्षा करते आणि आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.